कहाँ से हो? भरत दादा, मी सोलापूरमधून बोलते आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपण कुठून बोलताय? Thank you live ला लाईक केल्याबद्दल. तुम्हाला पण रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you दादा. अहमदनगर, अच्छा. चॅनल ते नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. असा का प्रश्न विचारू वाटला?
आत्ता एक सहा महिने झाले जॉबला आहे. चला पटापट live ला लाईक करा. आणि सर्वांना रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि live ला असलेले कमेंट करा सर्वजण. सहज विचारला. अच्छा अच्छा, ओके, काही हरकत नाही दादा. Thank you live ला जॉईन झाल्याबद्दल. आणि चॅनलला जाऊन सपोर्ट करा भरत दादा. चला बाकीचेही कमेंट्स करा. <laughs> नाही नाही, शेती शेती आहे भरत दादा, शेती आहे. प्रफुल्ल दादा, हॅपी रक्षाबंधन निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. Thank you. तुम्हा सर्वांनाही रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा. गुड इव्हनिंग दादा. चहा झाला का सर्वांचा? नाही झाला प्रफुल्ल दादा. आपण कुठून बोलताय? live ला लाईक करा प्रफुल्ल दादा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. काय येते किती आहे? हो, समजलं नाही कमेंट तुमची. अजून एकदा कमेंट करा भरत दादा. तुम्ही कुठून आहात? मी सोलापूरमधून बोलते. मस्त आहे, तुम्ही कसे आहात? Like done, thank you. आपण कुठून बोलताय? जरा फॅन. ताई शिर्डीकर, ओंकार दादा मतलब शिर्डीकर. अच्छा.
शांताराम खरगे, अच्छा अच्छा, live स्वागत आहे दादा. ताई किती दिवस झाले चॅनलवर आहे? वर्ष झालं, जुलैला वर्ष झालं दादा. मी कोल्हापूरमधून आहे. ओके ओके. येथे कमेंट नाही समजली भरत दादा तुमची. हां हां, शेती म्हणायची का? ओके ओके. एक आठ आहे, आठ. फक्त ते इथे किती आहे, इथे किती म्हणून नाही समजले कमेंट, म्हणून म्हणलं रिटर्न एकदा कमेंट करा. प्रफुल्ल दादा आणि भरत दादा चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा. चला पटापट कमेंट्स करा. सर्वांचा चहा झाला का? आणि सर्वजण कसे आहात? छान वाटलं बरं का प्रफुल्ल दादा, कोणीतरी असं सिस्टर म्हणणार आताच्या ह्याच्यात तरी कोणच नाही, म्हणून म्हणते छान वाटलं तुम्ही कमेंट केल्यावरती. चला पटापट कमेंट्स करा. हाय वैभव दादा, live स्वागत आहे. कुठून बोलताय? Thank you like केल्याबद्दल. वैभव दादा आपण कुठून बोलताय? चला पटापट कमेंट्स करा. खूप वेळ झाला मी live घेते. आहेत पण कमेंटला कमेंट कोणच करेना. लाईक करत आहे पण कमेंट पण करा.
सर्वांना rakshabadhn च्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला पटापट कमेंट्स करा. आहे पण लाईक येत आहेत, पण कमेंट पण येऊ द्या.